दसरा विजयादशमी हा दिवस सुवर्ण, संपन्नता आणि विजयाचा प्रतीक दिवस मानला जातो. या दिवशी केलेले काही खास उपाय आर्थिक प्रगतीसाठी अत्यंत शुभ मानले जातात. दसऱ्याला आर्थिक प्रगतीसाठी उपाय. एक. आयत्याचे सोनं अपराजिता सोन्याची पानं आणणे. दसऱ्याच्या दिवशी अपराजिता सोनं म्हणतात, झाडाची पानं आणून ती लक्ष्मीचे प्रतीक मानून देवघरात ठेवावीत. ही पानं नंतर पैशांच्या पेटीत कपाटात ठेवली तर धनवृद्धी होते अशी श्रद्धा आहे. दोन. नारळ देवीसमोर ठेवणे. दसऱ्याला देवीला नारळ अर्पण करून तो घरात आणावा. हा नारळ कधीही घराबाहेर टाकू नये, कारण तो लक्ष्मीचं रूप मानतात. तीन. शमीची पूजा. शमीच्या झाडाला नमस्कार करून पानं आणावीत. त्या पानांना सुवर्ण सोनं मानून देवीसमोर अर्पण करावं. नंतर ती घराच्या तिजोरीत किंवा पैशांच्या जागी ठेवली की आर्थिक वाढ होते असं मानतात. चार. व्यापारी व्यावसायिकांसाठी विशेष. दसऱ्याला नवीन हिशोबाची वही, लेखा पुस्तक देवासमोर ठेवून पूजा करावी. देवी लक्ष्मी आणि गणपतीला नमस्कार करून त्या वहीत शुभारंभ किंवा श्री गणेशाय नमः लिहावे. वर्षभर नफा आणि प्रगती मिळते अशी श्रद्धा आहे. पाच. आरती व मंत्रजप. देवी लक्ष्मीसमोर दिवा लावून ओम श्रीं हरी श्रीं महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. यामुळे आर्थिक संकट दूर होतात आणि घरात लक्ष्मी नांदते. सहा. दान करण्याचा उपाय. दसऱ्याला एखाद्या गरीबाला अन्न, कपडे किंवा धान्य द्यावे. देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि दान केलेलं अनेक पटींनी परत मिळतं असं मानतात. विशेष महत्त्व. दसऱ्याला केलेले हे उपाय फक्त विधी म्हणून न करता श्रद्धा, निष्ठा आणि शुद्ध मनाने करणे महत्त्वाचे आहे. तेव्हाच त्याचा खरा परिणाम दिसतो. दसऱ्याच्या दिवशी आर्थिक प्रगतीसाठी लक्ष्मीपूजेची सविस्तर विधी. ही पूजा खूप सोपी आहे, पण श्रद्धेने केली की तिचा प्रभाव मोठा मानला जातो. दसऱ्याची लक्ष्मी पूजा संपत्ती व यशासाठी. एक. पूर्वतयारी. पूजा सायंकाळी शुभमुहूर्तात सूर्यास्तानंतर करावी. घर स्वच्छ करून देवघर, मांडव स्वच्छ धुवून पवित्र करावा. पाट चौकी घालून त्यावर लाल वस्त्र अंथरावे. दोन. लक्ष्मीची स्थापना. देवी लक्ष्मीची मूर्ती, फोटो, श्री यंत्र लाल वस्त्रावर ठेवावा. समोर तांब्यात पाणी भरून ठेवावे, त्यावर नारळ ठेवावा, आजूबाजूला आंब्याची पानं ठेवावी. हाच कलश देवी लक्ष्मीचं प्रतीक मानला जातो. तीन. सजावट. देवीला लाल पिवळ्या फुलांचा हार, हळद कुंकू, अक्षत अर्पण करावे. दिवा लावावा, शक्य असल्यास दोन दिवे, एक तुपाचा, एक तेलाचा. धूप अगरबत्ती पेटवावी. चार. संकल्प. हातात पाणी, अक्षत घेऊन संकल्प करावा. ओम महालक्ष्मी माता, मी तुला या विजयादशमीच्या पावन दिवशी पूजतो, पूजते आहे. माझ्या घरात सुख, शांती, धन, धान्य, व्यवसाय, नोकरीत यश व आर्थिक प्रगती राहो. पाच. पूजा विधी. देवीला हळद कुंकू, अक्षत लावावेत. गंध, फुलं, हार अर्पण करावे. नैवेद्य म्हणून गोड पदार्थ, खीर, लाडू, गोड कडकण्या, फळं ठेवावीत. सोन्याचं नाणं, पैशांचा गड्डा देवीसमोर ठेवावा आणि पूजावे. आता लक्ष्मी मंत्र म्हणावा. मंत्र ओम श्रीं हरी श्रीं महालक्ष्मी नमः एकशे आठ वेळा म्हणावा. सहा. आरती. देवीची आरती करून संपूर्ण कुटुंबाने नमस्कार करावा. घंटा वाजवावी. सात. विशेष उपाय. पूजा झाल्यावर अपराजिता सोनं म्हणतात, झाडाची पानं आणून लक्ष्मी समोर ठेवावी.
पूजा संपल्यावर ती पानं तिजोरीत कपाटात ठेवावीत. त्यामुळे लक्ष्मी घरात स्थिरावते असे मानले जाते. आठ. प्रसाद आणि दान. नैवेद्य प्रसादरूपाने सर्वांना वाटावा. या दिवशी एखाद्या गरीबाला धान्य, मिठाई किंवा वस्त्र दान करावं. यामुळे धनलक्ष्मी प्रसन्न होते आणि दारिद्र्य दूर होतं. महत्व. दसऱ्याची ही लक्ष्मी पूजा केल्याने व्यवसायात नफा, नोकरीत यश, घरात सुख, शांती, आर्थिक प्रगती व समृद्धी लाभते अशी श्रद्धा आहे. दसऱ्याच्या दिवशी देवी लक्ष्मीबरोबर कुबेर पूजन केलं तर ते विशेष फलदायी ठरतं, कारण कुबेर हा धनाचा अधिपती मानला जातो. मी सोपी आणि घरच्या घरी करता येईल अशी कुबेर पूजेची पद्धत सांगते. दसऱ्याला कुबेर पूजेची विधी आर्थिक वृद्धीसाठी. एक. पूर्वतयारी. पूजा सायंकाळी सूर्यास्तानंतर करावी. घर स्वच्छ करून पवित्र पाट चौकी घालून त्यावर पांढरं किंवा लाल वस्त्र अंथरावं. दोन. कुबेराची स्थापना. कुबेराची मूर्ती, फोटो नसेल तर सोनं, चांदी, तांब्याचं नाणं ठेवून त्यावर अक्षत ठेवावे. त्याच्या शेजारी लक्ष्मीची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवावी. लक्ष्मी कुबेर एकत्र पूजले जातात. तीन. पूजा साहित्य. हळद, कुंकू, अक्षत, फुलं लाल पिवळी, अपराजिता, सोनं, पानं, तांदूळ, धान्य, गोड पदार्थ श्रीखंड, खीर, लाडू, दिवा साजूक तुपाचा. चार. संकल्प. हातात पाणी, अक्षत घेऊन मनोमन प्रार्थना करावी. धनाधिपती कुबेर महाराज, लक्ष्मीदेवी समवेत आमच्या घरात स्थिर व्हा, आमच्या कुटुंबाला आर्थिक सुख, समृद्धी व ऐश्वर लाभू द्या. पाच. पूजा विधी. कुबेराची मूर्ती, नाण्याला हळद, कुंकू, अक्षत, फुलं अर्पण करावीत. अपराजिता पानं सोन्यासारखी मानून कुबेर व लक्ष्मीला अर्पण करावीत. गोड नैवेद्य ठेवावा. दिवा लावून खालील मंत्र म्हणावा. कुबेर मंत्र. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा. हा मंत्र अकरा वेळा म्हणावा, हवं असल्यास एकवीस वेळा. सहा. आरती व प्रार्थना. कुबेर व लक्ष्मीची आरती करावी. कुबेर व लक्ष्मी आमच्या घरात स्थिर व्हा अशी प्रार्थना करावी. सात. विशेष उपाय. पूजा झाल्यावर पूजा केलेलं एक सोन्याचं पान, नाणं किंवा तांदळाचे काही दाणे तिजोरीत ठेवावेत. हे वर्षभर ठेवावं आणि पुढच्या दसऱ्याला बदलून नवीन ठेवावं. यामुळे पैसा स्थिर राहतो, अनपेक्षित खर्च कमी होतो व धनवृद्धी होते अशी मान्यता आहे. महत्व. कुबेर पूजनाने घरात धनलक्ष्मी वास करते. नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात. अनपेक्षित कर्ज किंवा खर्च थांबतो. पैशांची स्थिरता आणि वाढ होते. दसऱ्याच्या दिवशी लक्ष्मी कुबेर पूजेबरोबर करता येईल असा एक सोपा पण प्रभावी टोटका सांगतो. हा टोटका प्राचीन काळापासून धनलाभ आणि पैशांची स्थिरता यासाठी केला जातो. दसऱ्याला धनलाभासाठी खास टोटका. काय करायचं? दसऱ्याच्या दिवशी सायंकाळी पूजा करून झाल्यानंतर देवी लक्ष्मीसमोर अकरा गोट्या सुपाऱ्या ठेवाव्यात. त्यांना हळद कुंकू लावून लाल धाग्याने बांधावं. त्या सुपाऱ्यांपैकी एक सुपारी गोटी पूजा करून तिजोरीत किंवा पैशांच्या पेटीत ठेवावी. उरलेल्या दहा सुपाऱ्या घरच्या ओटीवर किंवा शेजारी नातलगांना आयत्याचं सोनं म्हणून द्याव्यात. तिजोरीत ठेवलेली सुपारी लक्ष्मी कुबेराचं प्रतीक मानली जाते. ती पुढच्या दसऱ्यापर्यंत ठेवावी. पुढच्या वर्षी नवीन ठेवताना जुनी सुपारी पाण्यात विसर्जित करावी. महत्व. तिजोरीतील ही सुपारी म्हणजे लक्ष्मी स्थिर राहते याचं प्रतीक. अचानक होणारा पैशांचा अपव्यय थांबतो. घरात धनधान्य वाढतं आणि व्यवसाय नोकरीत प्रगती होते. दान केलेल्या सुपाऱ्यांमुळे पुण्य मिळतं आणि लक्ष्मीचा आशीर्वाद दुप्पट होतो. हा टोटका अगदी सोपा आहे आणि कुणालाही करता येतो.